प्रश्न बघा, भारतातील रिकामी जागा हे विविध उपक्रमाद्वारे परदेशात भारतीय लोककला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी समर्पित आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे सांस्कृतिक मंत्रालय. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय म्हणून ओळखली जाणारी धार्मिक चळवळ रिकामी जागा यांच्या पूजेशी संबंधित आहे. योग्य उत्तर असणार आहे भगवान विष्णू. पुढील प्रश्न बघा, भक्ती संत श्री रामानुजाचार्य यांच्या पुतळ्याला काय म्हणतात? योग्य उत्तर असणार आहे समानतेचा पुतळा, स्टॅच्यू ऑफ इक्वलिटी. पुढील प्रश्न बघा, कोणते तंत्रज्ञान शहरी भागात टिकाऊ आणि ऊर्जा कार्यक्षम इमारतीच्या निर्मितीसाठी परवानगी देते? योग्य उत्तर असणार आहे हरित इमारत तंत्रज्ञान. पुढील प्रश्न बघा, हरिषेण कोणत्या राजवंशाचे होते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे वाकाटक राजवंश. पुढील प्रश्न बघा, देशभरात शाश्वत आणि सर्वसमावेशक शहरी विकासाला चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणत्या कोणता धोरणात्मक उपक्रम सुरू केला होता? त्याचं योग्य उत्तर असणार आहे स्मार्ट सिटीजन मिशन. पुढील प्रश्न बघा, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने वर्ष दोन हजार बावीस तेवीससाठी प्रशंसनीय विद्यार्थ्यांना व्याज अनुदान देणारी कोणती योजना बंद केली आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पढो परदेश. पुढील प्रश्न बघा, वर्ष दोन हजार बावीसमध्ये बंगालच्या उपस उपसागरात दाखल झालेल्या असनी हे एक रिकामी जागा होते. काय होते? चक्रीवादळ. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय राजधानी कचरा गोळा करणे आणि त्यावर प्रक्रिया करण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या गार्बेज क्लिनिंग संस्थापक कोण आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे प्रवीण नायक. पुढील प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे त्रेचाळीसला कायदेविषयक किंवा वस्तुस्थितीविषयक प्रश्न त्यांच्या सर्वोच्च न्यायालयाकडे निर्देशन करण्याची परवानगी देते. योग्य उत्तर असणार आहे राष्ट्रपती.
पुढील प्रश्न पहा, प्रदूषक देय पॉप्युलर पे तत्वाची संकल्पना कशावर आधारित आहे? त्याचे योग्य उत्तर असणारा व्यक्तीच्या व्यक्तींना त्याच्यामुळे होणाऱ्या प्रदूषणासाठी जबाबदार धरणे. पुढील प्रश्न बघा, रिकाम्या जागा हे महाबलीपुरम येथील पाच रथाच्या समूहाचे एक शैल शिल्प स्मारक संकुल आहे. योग्य उत्तर असणार आहे पंचरथ. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते कृत्रिम कीटकनाशक शेतीमध्ये सामान्यतः वापरले जाते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे D T T, dichloro diphenyl trichloroethane. प्रश्न बघा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये राज्यातील सर्वाधिक शहरी लोकसंख्या आहे? योग्य उत्तर असणार आहे चंद्रपूर. पुढील प्रश्न बघा, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठी फेम टू योजनेसाठी अर्थसंकल्पनात किती तरतूद केलेले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पाच हजार एकशे बहात्तर कोटी. पुढील प्रश्न बघा, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये टॉप लिस्टेड सिक्युरिटीमध्ये trade plus one T plus one settlement cycle सुरू करणारा भारत हा जगातील रिकामी जागा देश बनलेला आहे. योग्य उत्तर असणार आहे दुसरा. पुढील प्रश्न बघा, अठराव्या शतकातील मराठा समाजातील ग्रामीण समुदायाच्या संदर्भात रिकामी जागा हे कारागिरामध्ये सर्वोच्च स्थानी होते. त्याचे योग्य उत्तर असणार आहे सुतार. पुढील प्रश्न बघा, पाटण गुजरात येथील राणी की वाव राणीची बावडी रिकामी जागा नदीच्या काठावर आहे. तर योग्य उत्तर असणार आहे सरस्वती नदीच्या काठावर असते. पुढील प्रश्न बघा, गोवा मुक्ती चळवळीची पहिली बैठक एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये महाराष्ट्रातील रिकामी जागा गावात झाली. योग्य उत्तर असणारा अरोंदा.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोण हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे संस्थापक सदस्य होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नाना पाटील. पुढील प्रश्न बघा, भारतातील सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्रजातीच्या संवर्धनासाठी ओळखले जाते? तर योग्य उत्तर असणार आहे लायन टेल्ड मकाक. पुढील प्रश्न बघा, नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये एन ई एस टी एस आणि वन एम वन बी यांनी रिकामी जागाचे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यासाठी प्रशिक्षण आणि क्षमता निर्माण कार्यक्रम आयोजित करण्याच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. योग्य उत्तर असणार आहे एकलव्य मॉडेल निवासी शाळा. पुढील प्रश्न बघा, सहा जुलै दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार चंद्रयान थ्री येथून प्रक्षेपित केला. त्याचं योग्य उत्तर असणार आहे सतीश धवन अंतराळ केंद्र. पुढील प्रश्न बघा, Global Hunger Index G H I दोन हजार बावीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एकशे सातवा. पुढील प्रश्न बघा, Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation A M R U T हे रिकामी जागामध्ये देशभरातील निवासी पाचशे शहरात आणि नगरात सुरू करण्यात आला. योग्य उत्तर असणार आहे दोन हजार पंधरा. पुढील प्रश्न बघा, भारताचे परकीय व्यापार धोरण एफ टी पी दोन हजार तेवीस हे किती स्तंभावर आधारित आहे? योग्य उत्तर असणार आहे चार स्तंभावर. पुढील प्रश्न बघा, शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात झालेला. कुठे झालेला आहे? पुणे. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नमूद केले आहे? योग्य उत्तर असणार आहे सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचार टाळणे.
पुढील प्रश्न बघा, रुद्रसेन पहिला खालीलपैकी कोणत्या राजवंशाचा आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे वाकाटक. पुढील प्रश्न बघा, रेड डेटा बुक खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर असणार आहे International Union for Conservation of Nature म्हणजे I U C N. पुढील प्रश्न बघा, कलिका चेत्रिके हा कोणत्या भारतीय राज्यातील कृती आधारित शैक्षणिक कार्यक्रम आहे? योग्य उत्तर असणार आहे कर्नाटक. पुढील प्रश्न बघा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरी भागात राज्यातील किती शहरी लोकसंख्या आहे? योग्य उत्तर असणार कन्व्हर्टेड बोर्ड.